छाया माया अन बापाची देतील माया, पान फळ फूल देतील देतील छाया, माया अन बापाची देतील माया. झाडे लावा झाडे.
ताई ताई आपण झाड का लावतो?
बाळा, झाडाचे उपयोग अनंत आहेत. झाडांपासून फळे, लाकूड, औषधे, सावली तसेच विविध पक्ष्यांसाठी आसरा मिळतो. सध्याच्या कठीण परिस्थितीमध्ये ज्याची कमालीची उणीव भासली तो ऑक्सिजनही आपल्याला झाडेच देतात.
मग ताई, आपण भरपूर झाडं लावली पाहिजे आणि वृक्षतोडी थांबवली पाहिजे.
संत साहित्यात झाडाझुडपांवर प्रेम करणारे संत बरेच भेटतात. ते निसर्गाशी इतके समरस झालेले असतात की ते वृक्षवल्लींना आपले नातेवाईकच मानतात. असेच संत तुकाराम महाराज यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून वनाचे महत्त्व पटवून देताना म्हटलंच आहे की.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षा सोयरी वनचरे वृक्षवल्ली आम्हा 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 सोयरी वनचरे.
दिवसा ढवळ्या वस्त्रहरण होत आहे. याला जबाबदार कोण? वाढत्या लोकसंख्येमुळे व शहरीकरणामुळे वृक्षांची संख्या कमी होत आहे. लाकडाचे ट्रकच्या ट्रक भरून शहराकडे जात आहेत. प्रदूषण आणि हवेतील विषारी वायूमुळे श्वसनाच्या तसेच अनेक वेगवेगळ्या आजारांना तोंड द्यावे लागत आहे. म्हणूनच आज कोरोनाच्या महामारीत ऑक्सिजनच्या अभावामुळे दवाखान्यात माणसं तडफडून तडफडून मरत आहेत. त्या सर्वात कारणीभूत म्हणजे वाढती जंगलतोड. तासभर ऑक्सिजन विकत देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, पण आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडांची खरंच कदर करतो का? म्हणूनच आपण प्रत्येकाने आपल्या घराजवळ, रस्त्याच्या कडेला आपल्याला शक्य होईल तिथे झाडे लावली पाहिजे. म्हणूनच म्हणूनच झाडे लावा, झाडे जगवा, जगवा. कोरोनामुळे जीवाला.